ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापूर शहरातली भटक्या कुत्र्यांची दहशत अखेर कमी होणार आहे. भटक्या कुत्र्यांबाबत पालिकेनं महिन्याला 500 कुत्र्यांचं निर्बीजीकरण करण्याचा निर्णय घेतलाय. अंबरनाथ शहरात भटक्या कुत्र्यांनी लहान मुलांवर हल्ला करत त्यांचे लचके तोडल्याच्या दोन घटना समोर आल्या होत्या. यानंतर बदलापूर शहराच्या अनेक भागात भटक्या कुत्र्यांच्या झुंडीच्या झुंडी फिरत असून भटक्या कुत्र्यांची बदलापूर शहरात दहशत निर्माण झाल्याचं समोर आलं होतं. यानंतर बदलापूर पालिकेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी दर महिन्याला 500 कुत्र्यांचं निर्बीजीकरण करण्याचे आदेश पालिका प्रशासनाला दिले. यामुळे बदलापूर शहरात वाढत चाललेल्या भटक्या कुत्र्यांचा सुळसुळाट कमी होण्यास मदत होणार असून नागरिकांवर कुत्र्यांचे हल्ले होण्याचं प्रमाणही कमी होणार आहे.
भटक्या कुत्र्यांवरती नियंत्रण आणण्याच्या अनुषंगानं कुळगाव बदलापूर नगर परिषदेमार्फत भटक्या कुत्र्यांवरती निर्बीजीकरण करणं ही प्रक्रिया कुळगाव बदलापूर नगर परिषदेमार्फत केली जाते. साधारणतः आम्ही महिन्याला सरासरी 150 कुत्र्यांवरती निर्बीजीकरणाची प्रक्रिया करतो आणि येत्या 2 महिन्यामध्ये हे प्रमाण साधारणतः 500च्या आसपास, म्हणजे किमान 500 भटक्या कुत्र्यांवरती महिन्याला निर्बीजीकरणाची शस्त्रक्रिया होईल याची दक्षता प्रशासनाकडून घेतली जाईल आणि त्या अनुषंगानं ह्या भटक्या कुत्र्यांच्या संख्येवरती नियंत्रण करण्याच्या नगर परिषदेमार्फत काम केलं जाईल.
Nikhil Chavan, Swanand media, Badlapur.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है. हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.